प्रवीण पाटील, लोकनियुक्त सरपंच, शेळेवाडी, तालुका राधानगरी, जिल्हा.
परत एकदा मी त्यांचं.
सरकारातून आला रोका, नाव घेतो सर्व मंडळी ऐका. रंगरू गारगोटी पेटा, चिकुडकी मानी, लिपांची राणी, अंतप्रात झाली शानी. शेष महाराजाचा किल्ला, कराडावर हल्ला केला, पन्हाळगडला गेला. पन्हाळगडची दट्टी, न्यारी धरती, आमची नऊ जणी जावांची गट्टी. नऊ जणी जावा जळ थळ, नऊ खंड पृथ्वीचं बळ, नऊ खंड काशी, चंद्रभाग उल्हाशी, चंद्रभागेत पाच नावा, राजाला पंड गेले स्वर्गा, मी राहिले शेळेवाडी.
झाड जमराचं फुल उमराचं, सुजी गव्हाची भन भावाची, राणी कुणाची भरताराची, भरतरा भरतरा म्हणलं नाही, एवढी आटी केली नाही. एवढी आटी कशासाठी? नेसाई दिली जरीकाठी, जरीकाठीचा केला बाजार, त्याला आलं तीनशे हजार. उरलं सुरलं शिकायला ठेवलं, शिक्क तुटलं, मडकं फुटलं, लोंढा गेला महादारी, मी होतो परसदारी, परसदारीचा पैका आणि विठ्ठल बोराड्याचं नाव घेतो सर्व मंडळ.
फुल केला गोळा, पचमीनं ओढला डोळा, पचमीचं पोतं गौरीच्या पोतं, गौरीत घेतलं दोरा, आला दसरा मोर, दसऱ्याची पुजली माळ, आली दिवाळी कर्जत का, दिवाळीचं घेतलं पाणी, आली सकरात ताणी, सकरातीचा पुजला ओसा, पोळ्याची पण उरली पाच सहा, पोळ्याच्या पूर्वाची खाली पोळी तर शिमग्यान दिली हळी, शिमग्याची टोकली बॉम्ब तर पाडवा म्हणतोय आलो थांब, पाडव्याची उजळली गोटी तर आखी तिने टाकली उडी, आखी तिचं पुजलं कर तर बेंदूर आला मोहर, बेंदूर आला मोहर, राव गाडी ओढून घेऊन येशीला, सातावा पाटील गाडी ओढून घेऊन येशीला, तेव्हा येणं होईल, नाही तर आईबाबाच्या घरात राहणं होईल.
राधानगरी तालुक्यात शेळेवाडी माझं गाव. गावात होतं घर, घराला होती माडी, माडी नसतो साडी, साडीला लावते चाप, बंडा पताडे माझा बाप, बापान दिली जाई, बंडा पताडे माझी आई, पदर घेते सुलता, बाबराव पताडे माझा चुलता, घागर घालते पालती, रेखा पताडे माझी चुलती, रेखा पताडे दिला खाऊ, सुभाष पताडे माझा भाऊ, भावान आणली राधा गवळण, राधा गवळणच्या भावाचं नाव वासू, येसा पाटलीन सासू, सासून लावली अगरबत्ती, बाबराव पाटील माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.